जय जिजाऊ, जय शिवराय. आज चार जानेवारी Maratha सेवा संघाचे संस्थापक अध्यक्ष युग पुरुष पुरुषोत्तमजी खेडेकर साहेबांचा जन्मदिवस. त्यानिमित्त प्रथम त्यांना उदंड व निरोगी आयुष्य लाभो, त्यांच्या सर्व इच्छा आकांक्षा स्वप्न पूर्ण होत, त्यांच्या हातून सदैव सामाजिक कार्य घडो अशी सदिच्छा व्यक्त करतो. पुरुषोत्तमजी खेडेकर साहेबांनी एक सप्टेंबर एकोणीसशे नव्वद रोजी Maratha समाजातील अधिकारी कर्मचाऱ्यांचं अकोला या ठिकाणी एक Maratha सेवा संघ नावाचे संघटन निर्माण केले. पुढे याच <clears throat> संघटनेतून Maratha समाजातील तरुणांसाठी, तरुणींसाठी, शेतकऱ्यांसाठी, शिक्षकांसाठी, संतांसाठी अशा पद्धतीनं आज Maratha सेवा संघ प्रणित तेहतीस कक्ष आहेत आणि या तेहतीस कक्षाच्या माध्यमातून सम संबंध महाराष्ट्र आणि आपल्या संपूर्ण देशामध्ये जनजागृती करण्याचं काम सुरू आहे. Maratha सेवा संघाची उभारणी ही तथागत गौतम बुद्ध, बळीराजा, संत चार्वाक, वारकरी संप्रदायातील सर्व संत, संत कबीर, महात्मा बसवेश्वर, चक्रधर स्वामी, स्वराज्य संकल्पिका राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ, छत्रपती शिवाजी महाराज, राष्ट्रपिता महात्मा ज्योतिराव फुले, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शाहूजी महाराज, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, राष्ट्रसंत गाडगेबाबा या आणि सर्वच बहुजन समाजाच्या उद्धारासाठी, उत्थानासाठी, कल्याणासाठी ज्या ज्या महामानवाने, महानायिकेंनी आपलं संपूर्ण जीवन समर्पित केले त्यांच्या विचारावर आधारित समतावादी, मानवतावादी, विज्ञानवादी विचारावर आधारित ही संघटना स्थापन केलेली आहे. Maratha बहुजनांच्या हातामध्ये जातीय दंगली, धार्मिक दंगलीमध्ये त्यांच्या हातात शस्त्राच्या ऐवजी पुस्तके दिली आणि ते म्हणतात की पुस्तके वाचा, पुस्तके वाचल्याने तुमचं मन, मनगट, मणका, मेंदू, मस्तक सशक्त होणार आहे. Maratha समाजातील, बहुजन समाजातील तरुणांनी आज बेकारी आहे, त्यामुळे बुटाच्या पॉलिशपासून तर केसाच्या मॉलिशपर्यंत तुमच्या हाताला पडेल ते तुम्ही काम करा आणि पैसे कमवा, व्यवसायामध्ये या, तुम्ही शिक्षण घ्या, शिक्षण घेतल्याशिवाय प्रगती होणार नाही. तसेच सर्व बहुजन समाजातील तरुणांनी आज मोठ्या प्रमाणामध्ये तरुण हा व्यसनाच्या आहारी गेला, व्यसनाधीनतेपासून दूर झाला पाहिजे यासाठी देखील त्यांनी या संघटनेच्या माध्यमातून प्रयत्न केलेले आहेत. तसेच हे जे काही वैचारिक जनजागृती आहे, विविध सांस्कृतिक कार्यक्रमाच्या माध्यमातून संबंध महाराष्ट्रात, संपूर्ण देशामध्ये अशा पद्धतीने सुरू आहे आणि संपूर्ण समाजाला एक सकारात्मक आणि विधायक दिशा देण्याचं काम पुरुषोत्तमजी खेडेकर साहेबांनी केले. बारा जानेवारी दोन हजार पाच रोजी विज्ञानावर आधारित शिवधर्माची स्थापना केली. शिवधर्म हा जगातील सत्व सतरावा धर्म, सतराव्या क्रमांकाचा धर्म आहे.
म्हणजे विज्ञानवादी, समतावादी, मानवतावादी विचारांचे होऊन महापुरुषांच्या विचारांचा, वैचारिक कार्यकर्तृत्वांचा वारसा आपण सर्वांनी चालवला पाहिजे आणि या आपल्या सर्व बहुजन समाजाची एकत्र मोठ बांधण्याचं काम आदरणीय पुरुषोत्तमजी खेडेकर साहेबांनी केलेलं आहे. तर पुनश्च या ठिकाणी मी त्यांच्या जन्मदिवसाच्या निमित्त त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो.